बर्ड फ्लूच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजी महाराज तलाव भुईकोट किल्ला परिसर सतर्कता भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे.
शहरात वनपक्ष्यांचा मृत्यू बर्ड फ्लू आजाराने झाल्याचे वैद्यकीय तपासणी अहवालात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे सिद्धेश्वर तलाव, छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर आणि खंदक बागेतील वॉकिंग ट्रॅक नागरिकांसाठी 21 दिवस बंद करण्यात आला आहे. तसा आदेश महापालिका प्रशासनाने 14 मार्च रोजी काढला आहे. 6 मार्च रोजी 22 कावळे, 1 घार, 1 भारद्वाज, 1 पोपट आणि 3 बगळे मरून पडल्याचे आढळले होते. त्यानंतर रोजच वन्य पक्षी मरून पडत असल्याचे दिसत आहे. शुक्रवारी खंदक बाग आणि सिद्धेश्वर तलाव परिसरातील वॉकिंग ट्रॅक येथे मृत कावळे जागोजागी दिसले. सर्वाधिक मृत कावळे खंदक बागेत दिसून आले. महापालिका प्रशासनाने 6 मार्च रोजी काही मृत कावळे तपासणीसाठी पुणे आणि भोपाळच्या प्रयोगशाळेला पाठवले होते. त्यांचे अहवाल 14 मार्च रोजी आले. त्यानंतर प्रशासनाने तातडीचे तिन्ही परिसर सील केले आहेत. जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, महानगरपालिका आरोग्य विभाग, पोलीस, महसूल, ग्रामविकास, वनजलसंपदा, बांधकाम, परिवहन विभागाचे मनुष्यबळ व साधनसामग्री या उपाययोजनांसाठी वापरली जाणार आहे. हा रोग प्रसार रोखण्यासाठी कृती आराखडा, आपत्ती व्यवस्थापन, साथ रोग कायद्यान्वये करण्याचे आदेश देण्यात आले असून बाधित क्षेत्रापासून 10 किलोमीटर त्रिज्येच्या सर्वेक्षण क्षेत्रात कार्यवाही करण्यात येणार आहे. मृत पक्ष्यांची विल्हेवाट शास्त्रोक्त पद्धतीने लावण्याकरिता किमान 3 फूट खोल खड्डा करून त्यामध्ये चुना पावडर टाकून पक्षी पुरण्याची प्रक्रिया करावी. बाधित परिसरांची 2% सोडियम हायपोक्लोराईड किंवा पोटॅशियम पॅरामॅग्नेट निर्जंतुकीकरण करावे, चुन्याची फक्की मारावी अशा सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.